लवकरच mumbai आणि पुणे दरम्यानचा railway प्रवास मात्र वेगवान होणार आहे आणि आरामदायी सुद्धा होण्याची अपेक्षा आहे. तर या दोन शहरांना जोडण्यासाठी कर्जत ते तळेगाव आणि कर्जत ते कामशेत हे दोन नवे railway मार्ग तयार करण्याचा एक प्रस्ताव आहे. नव्या मार्गामुळे लोणावळा घाट टाळून पुणे गाठता येणार आहे. दरम्यान नव्या मार्गावर पर्वतरांगांना वळसा घालावा लागणार असल्यामुळे अंतर हे अधिक आहे, मात्र घाट टळल्यामुळे मेल एक्सप्रेसचा वेग दुप्पट होणार आहे आणि प्रवासाच्या वेळेमध्ये जवळपास अर्ध्या तासाची बचत होणार आहे. शिवाय नव्या 10 railway गाड्या चालवण्याचाही पर्याय यासाठी खुला होणार आहे. या संदर्भातली अधिकची माहिती जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. mumbai pune दरम्यान railway मार्गामध्ये लोणावळा खंडाळा घाट आहे आणि प्रवासी सुरक्षिततेसाठी घाटामध्ये railway ची ताशी 60 किलोमीटर ही वेगमर्यादा आहे, त्यामुळे साहजिकच वेग कमी होतो. नव्या मार्गावर घाट नसल्यामुळे railway ताशी 110 किलोमीटर वेगानं धावू शकणार आहे आणि त्यामुळे कर्जत ते तळेगाव आणि कर्जत ते कामशेत या दोन मार्गांचा प्रस्ताव आहे. लवकरच mumbai आणि पुणे दरम्यानचा railway प्रवास मात्र वेगवान होणार आहे आणि आरामदायी सुद्धा होण्याची अपेक्षा आहे. तर या दोन शहरांना जोडण्यासाठी कर्जत ते तळेगाव आणि कर्जत ते कामशेत हे दोन नवे railway मार्ग तयार करण्याचा एक प्रस्ताव आहे. नव्या मार्गामुळे लोणावळा घाट टाळून पुणे गाठता येणार आहे. दरम्यान नव्या मार्गावर पर्वतरांगांना वळसा घालावा लागणार असल्यामुळे अंतर हे अधिक आहे, मात्र घाट टळल्यामुळे मेल एक्सप्रेसचा वेग दुप्पट होणार आहे आणि प्रवासाच्या वेळेमध्ये जवळपास अर्ध्या तासाची बचत होणार आहे. शिवाय नव्या 10 railway गाड्या चालवण्याचाही पर्याय यासाठी खुला होणार आहे. या संदर्भातली अधिकची माहिती जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. mumbai pune दरम्यान railway मार्गामध्ये लोणावळा खंडाळा घाट आहे आणि प्रवासी सुरक्षिततेसाठी घाटामध्ये railway ची ताशी 60 किलोमीटर ही वेगमर्यादा आहे, त्यामुळे साहजिकच वेग कमी होतो. नव्या मार्गावर घाट नसल्यामुळे railway ताशी 110 किलोमीटर वेगानं धावू शकणार आहे आणि त्यामुळे कर्जत ते तळेगाव आणि कर्जत ते कामशेत या दोन मार्गांचा प्रस्ताव आहे. तर यापैकी एक
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.